नमस्कार मित्रांनो, मागचा पितृपंधरवड्याचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला आणि तुम्ही त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. मला असं वाटतंय की त्याच्यातून मी काही ॲडिशन करू शकलो, काही लोकांना, अनेकांनी मला कळवलं की हे इतकं सोपं केलंय की त्याच्यामुळे आम्ही ते केलं. अजून सुद्धा जर का तुम्ही कोणी पितृपंधरवड्याची जी काही प्रोसिजर आहे, जी सोपी आहे, ती केलेली नसेल तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि तो जो भाग आहे तो करा, म्हणजे तुम्हाला पण त्याचा उपयोग होईल. पितरांना गती देणं ही ॲक्च्युली आपलं कर्तव्य आहे, ही आपली एक जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने आपण ते केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून तो व्हिडिओ तयार केलेला होता. साधारणपणे आपल्याकडे जे उत्सव आणि सण सुरू होतात तर त्याची सुरुवात जी आहे ती गणेश चतुर्थीपासून होते आणि त्याच्यानंतर पितृपंधरवडा येतो. त्यामुळे खरा जो उत्सव आहे तो अनेकदा म्हणजे असा उत्सवानंतर सणानंतर सण असा जो काळ आहे तो अनेकदा घटस्थापनेपासून सुरू होतो. पण तुम्ही असा कधी विचार केलाय का की घटस्थापनेपासून पुढे उत्सव सुरू होतात, त्याला इतकं महत्त्व का आहे आणि त्याचा आपण आपल्या आयुष्यामध्ये कसा उपयोग करून घेऊ शकतो? तर ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे हे जे सगळे सण आणि उत्सव आहेत ते त्याच दिवशी किंवा त्याच काळात का करायचे याचा खूप सखोल विचार करून सगळ्या वर्षाचे सण आणि उत्सव किंवा अगदी श्राद्ध, पितृपक्ष वगैरे हे योजलेले आहेत. ते असेच रँडमली ठरवलेले नाही आहेत, त्याला कारणं आहेत आणि त्या कारणानुसार ते दिवस ठरलेले आहेत. त्यामुळे त्याच वेळी जर का ते केलं तर त्याचा आपल्याला विशेष उपयोग होतो, म्हणून ती गोष्ट त्याच दिवशी असते आणि त्याच काळात असते. आपण त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेऊ शकतो. साधारणपणे दरवर्षी सत्तावीस सप्टेंबरला रवी हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश करतो. आपल्याला एक पंचक माहिती आहे, ते पंचक आहे, एखादी व्यक्ती गेली की आपण म्हणतो कुठलं नक्षत्र लागलं बघूया, आणि त्याच्यामध्ये पंचक लागलं तर सगळ्यांना काळजी वाटायला लागते घरामध्ये की अरे पंचक लागलं. तर ते पंचक म्हणजे धनिष्ठापासून पुढची जी पाच नक्षत्र आहेत, धनिष्ठा नक्षत्रापासून पुढची जी पाच नक्षत्र आहेत त्याला पंचक असं म्हणतात. आणि एखादी व्यक्ती जर र चंद्र त्या नक्षत्रामध्ये असेल, त्या पाच नक्षत्रांपैकी कोणत्याही नक्षत्रामध्ये असेल तर पंचक लागलं असं म्हणतात. आणि ते पंचक नक्षत्र जे आहे ते मृत्यूसमयी फार चांगलं मानलं जात नाही. याचं कारण असं आहे की असं म्हणतात की जर पंचक नक्षत्र लागलं तर त्याहून जास्त म्हणजे गेलेली व्यक्ती आहे त्यांच्याशी संबंधित आणखी व्यक्ती जाण्याची शक्यता असते, म्हणून त्या पंचकाला सगळेजण खूप घाबरतात. तसं आणखीन एक पंचक आहे ज्योतिषामध्ये आणि ते आहे हस्तपंचक. म्हणजे मृत्यूच्या वेळी पाहतात ते धनिष्ठा पंचक असतं आणि आणखीन एक पंचक आहे ते आहे हस्तपंचक. म्हणजे हस्त नक्षत्रापासून पुढची जी पाच नक्षत्र आहेत त्यांना हस्तपंचक असं म्हणतात आणि हा काळ हस्तपंचकाचा अत्यंत शुभ मानला जातो, खूप विशेष मानला जातो. आणि सत्तावीस सप्टेंबरला रवी सामान्यपणे दरवर्षी साधारण ती तारीख अलीकडे पलीकडे एखादा दिवस होऊ शकते, पण सत्तावीस सप्टेंबर पासून रवी हस्त नक्षत्रामध्ये जातो आणि त्यामुळे सामान्यपणे त्याच्यानंतरचा जो काळ आहे तो शुभ मानलेला आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये, त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपल्याकडे अनेक उपासना, उत्सव, सण असे येतात. त्यातला पहिलाच सण म्हणजे किंवा उत्सव म्हणजे नवरात्री. आणि नवरात्रीचे जे दिवस आहेत ते त्याच वेळी का येतात, प्रतिपदेपासूनच ती सुरुवात का होते, तर याचं कारण असं आहे, रवी हस्त नक्षत्रामध्ये तर जातोच असतोच, पण प्रतिपदेला चंद्र सुद्धा हस्त नक्षत्रामध्ये जातो. त्यामुळे नुसताच रवी नाही तर रवी आणि चंद्र हे दोन्ही ग्रह हस्तपंचकामध्ये येतात आणि म्हणून त्या दिवसांना म्हणजे नवरात्रीमधल्या पहिल्या पाच दिवसांना विशेष महत्व आहे. म्हणजे पहा की दोन ग्रह जे वर्षाचं चक्र आहे त्याच्या ते आपलं सगळं पंचांग आणि तिथी ज्याच्यावर आधारित आहे असे दोन ग्रह, ज्या दोन ग्रहांचा आपल्यावर सगळ्यात जास्ती परिणाम आहे असे दोन ग्रह, ज्यांच्यामुळे पृथ्वीवरचं आयुष्य आहे असे दोन ग्रह, हे दोन्ही ग्रह हस्तपंचकामध्ये असतात. त्यावेळी घटस्थापना करतात आणि त्याच्या पुढचे पाच दिवस जे आहेत ते त्यामुळे अत्यंत शुभ मानलेले आहेत.
म्हणजे पहिल्या पुढच्या पाच दिवसामध्ये चंद्र रवी हस्त नक्षत्रामध्येच असतो, चंद्र हस्त नक्षत्रामध्ये असतो, मग चित्रा नक्षत्रामध्ये असतो, स्वाती नक्षत्रामध्ये असतो, विशाखा नक्षत्रामध्ये असतो, अनुराधा नक्षत्रामध्ये असतो. त्यामुळे हस्तपंचक म्हणजे कुठलं तर हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा आणि अनुराधा ही पाच नक्षत्र जी आहेत तो हस्तपंचकाचा काळ आहे. आणि ते साधारणपणे पहिले पाच किंवा सहा दिवस नवरात्रीचे हा काळ असतो, म्हणून हा काळ विशेष शुभ मानलेला आहे. मग या काळामध्ये करायचं काय आणि याचा फायदा आम्ही कसा घ्यायचा हा खरा म्हणजे आपल्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. तुम्हाला कुठलीही नवीन गोष्ट सुरू करायची असेल तर हा काळ अत्यंत उत्तम आहे. तुम्हाला कुठलीही उपासना करायची असेल तर हा काळ अत्यंत उत्तम. याचा आणखीन एक विशेष आहे, म्हणजे या नक्षत्रांचं जर का बघितलं तर त्यांचा आणखीन एक विशेष आहे आणि त्यामध्ये ही जी नक्षत्र आहेत त्यातली बरीचशी नक्षत्र जी आहेत ती ज्या देवतांची आहेत ते आदित्य आहेत. म्हणजे हस्त नक्षत्राची देवता, चित्रा नक्षत्राची देवता, हस्त नक्षत्राची देवता सवितृ, चित्रा नक्षत्राची देवता त्वष्टृ, विशाखा नक्षत्राची देवता अं, अनुराधा नक्षत्राची देवता, या ज्या आहेत त्या स्वाती नक्षत्राची देवता वायू आहे, नाहीतर अनुराधा नक्षत्राची देवता आहे मित्र आणि अं, विशाखा नक्षत्राची देवता आहे शक्राग्नी, त्यामुळे त्याच्यामध्ये अग्नी येतो आणि इंद्र सुद्धा येतो, तर त्यामुळे वायू येतो. त्यामुळे हा जो काळ आहे याच्यामध्ये थोडंसं अं, पंचमहाभूतांचं कॉम्बिनेशन आहे. याचं कारण असं आहे की हा जो काळ आहे याच्यामध्ये जो मान्सून आहे तो पुन्हा परतीचा मान्सून आहे आणि त्यामुळे त्याचं कॉम्बिनेशन आहे, पण विशेष त्याच्यामध्ये आदित्य आहे आणि त्यामुळे आदित्य हा पाच पैकी चार नक्षत्रांशी संबंधित आहे आणि त्यामुळे तो आदित्य असल्यामुळे ही नक्षत्र विशेष आहे. तुम्हाला ना जर ह्याच्याबद्दल अगदी सखोल माहिती हवी असेल तर माझं वैदिक नक्षत्र ज्योतिष हे पुस्तक तुम्ही रेफर करायला हरकत नाही, वाचायला हरकत नाही. त्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी अगदी सखोल पद्धतीने दिलेल्या आहेत. विशेष म्हणजे ते पुस्तक वाचायला तुम्हाला ज्योतिषाची कुठलीही बॅकग्राऊंड असायची गरज नाही. अगदी ज्याला काहीही माहिती नाही ती व्यक्ती सुद्धा ते पुस्तक आहे ते समजू शकते. त्याच्यामध्ये नक्षत्र देवतांच्या कथा दिलेल्या आहेत, ते सणांबद्दल, वर्षभराच्या सगळ्या सणांबद्दल दिलेलं आहे, ते तयार कसे झालं ते लिहिलेलं आहे. अशा अनेक गोष्टी बारीक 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 प्रत्येक नक्षत्राबद्दलच्या त्या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला ह्याच्याबद्दल अगदी सखोल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही वैदिक नक्षत्र ज्योतिष नक्की वाचू शकता. आता मी तुम्हाला जस्ट इंट्रोडक्शन देतोय की हस्तपंचक काय असतं आणि त्याचा आपण उपयोग कसा करून घेऊ शकतो. मी आता जसं म्हटलं तसं कुठलाही संकल्प सोडायला अत्यंत उत्तम काळ आहे. तुम्ही कुठली नवी गोष्ट ठरवू शकता, करायला एखादी विकत घ्यायची असेल तर विकत घेऊ शकता, एखादी नवीन गोष्ट सुरू करायची असेल तर सुरू करू शकता, एखादा संकल्प सोडायचा असेल तर संकल्प सोडू शकता. या सगळ्या गोष्टींकरता हा काळ उत्तम आहे. याच बरोबर हा काळ जो आहे तो सरस्वती आणि महालक्ष्मीच्या उपासनेकरता अतिशय उत्तम आहे. त्यामुळे तुम्हाला जर का तुमची इष्टदेवता सरस्वती असेल किंवा इष्टदेवता महालक्ष्मी असेल तर देवीच्या उपासनेला विशेषतः पहिले पाच दिवस आहेत त्याच्यामध्ये सरस्वतीच्या आणि महालक्ष्मीच्या उपासनेला हा काळ विशेष आहे, अतिशय उत्तम आहे. त्यामुळे त्या उपासना ज्या आहेत त्यांची सुरुवात करायची असेल किंवा एखादं व्रत विशेष जे आहे ते त्या काळामध्ये तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता आणि त्याचा चांगला उपयोग तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवू शकता. खूप मोठा काळ आहे ग्रहांच्या दृष्टीने, त्या दृष्टीने जर का तुम्ही त्याचा व्यवहारामध्ये काही उपयोग करून घेणार असाल, एखादी गोष्ट तुम्हाला व्हावी असं वाटत असेल म्हणून या देवतांना आवाहन करणार असाल, त्यांचं पूजन करणार असाल तर त्याकरता हे पहिले पाच दिवस विशेषतः महासरस्वती आणि महालक्ष्मी करता अतिशय उपयुक्त आहेत. तर या काळाचा तुम्ही चांगला तुमच्या आयुष्यामध्ये फायदा करून घ्या. आता त्याच्यानंतरचे जे सण आहेत त्या सणांबद्दल काय विशेष असतं ते आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये पाहूया. आत्ता अगदी नवरात्र येऊन ठेपलंच आहे म्हणून आपण नवरात्रीच्या चे दिवस ठरवले कसे आणि त्याचा आपल्याला आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो हे पाहिलं. पुढच्या सणांच्या बाबतीत आणखी व्हिडिओज मी तयार करून अपलोड करेन. तोपर्यंत नमस्कार.